आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सोलापूर शहरात 7 मे 2024 रोजी 42 सोलापूर लोकसभा व 43 माढा लोकसभा मतदारसंघाचे मतदान संपन्न झाले असून या दोन्ही मतदारसंघातील EVM, VVPAT machine व इतर साहित्य शासकीय धान्य गोदाम रामवाडी येथे ठेवण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी सध्या त्रिस्तरीय सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. 4 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजल्यापासून 42 सोलापूर व 43 माढा लोकसभा मतदारसंघाची शासकीय धान्य गोदाम रामवाडी येथे मतमोजणी प्रक्रिया सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने कडेकोट पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. सोलापूर शहरात एकूण 66 ठिकाणी फिक्स पॉईंट लावण्यात आलेले आहेत. शहरात एकूण 6 ठिकाणी स्ट्रायकिंग फोर्स लावण्यात आलेली आहे. पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांच्याकडून दिनांक 4 जून 2024 रोजी लावण्यात आलेल्या बंदोबस्ताचा गोषवारा. पोलीस उपायुक्त 3, सहाय्यक पोलीस आयुक्त 6, पोलीस निरीक्षक 24, सहाय्यक पोलीस निरीक्षक 73, CRPF 1 platoon, SRPF 1 company, Solapur ग्रामीण 1 अधिकारी, 20 अंमलदार असणार आहेत. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्ससाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात व प्रत्येक तालुक्यामध्ये, मोठ्या खेडेगावांमध्ये सुद्धा प्रतिनिधी नेमणे आहे. मुख्य संपादक प्राचार्य डॉक्टर S. K. Gaikwad. संपर्क 9850363202.